नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आध्यात्मिक उपयुक्त माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत, त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, देवासमोर लावलेल्या समईची ज्योत केव्हाही दक्षिणेकडे का असू नये? याचं उत्तर असं की ती यमाची मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा केली जात नाही. फक्त दिवाळीत यमद्वितीयाला यमाचे पूजन केले जाते, तेव्हा दक्षिणेला दिवा लावला जातो. स्त्रियांनी केव्हाही तुळस का तोडू नये? तर ही सौभाग्य देणारी आहे म्हणून. देवदेवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी का काढावी? याचं उत्तर असं की ब्रह्मरंध्राकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा आकृष्ट होते व ती ग्रहण करण्यासाठी टोपी काढावी लागते. शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा का घालावी? तर याचं उत्तर असं की शिवसूत्र आहे महादेवाचे. रुद्रगण, पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थप्रसादासाठी बसलेले असतात, त्यांना प्रदक्षिणा होईल म्हणून. एकाच घरात दोन शिवलिंगे, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत, दोन चक्रांक, तीन देवी, गणपती व दोन शंख पूजेस का पूजू नयेत? याचं उत्तर असं की प्रत्येक गोष्टीत एक तत्व असते. आईबाप दोन होऊ शकत नाहीत, एकच असतात. अद्वैताची पूजा करतात, द्वैताची पूजा केली जात नाही म्हणून. गायत्री मंत्र आसनावर बसून जपावा, रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत का जपू नये? याचं उत्तर असं की हा मंत्रराज आहे. ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोहळ्यातच आसनावर करायचे असतात, कारण चित्ताची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत जपताना ती एकाग्रता साधत नाही व शरीर दोष येतो, अंतर्मुखता साधत नाही, त्यामुळे मंत्रजपाचे फल मिळत नाही म्हणून. शाळीग्राम पूजावयाचे ते समपूजावेत, मात्र समानमध्ये दोन का पूजू नयेत? तर याचं उत्तर असं की शाळीग्राम हा स्वयंभू आहे, हे विष्णूचे प्रतीक आहे व दोन पूजले तर कर्त्याला उद्वेग कलह प्राप्त होतो म्हणून. निरंजनात तूप व तेल कधीही एकत्र का घालू नये? तर याचं उत्तर असं की तूप हे सत्व, तत्व व निर्गुण आहे व तेल हे रजतत्व व सगुण आहे, म्हणून हे दोन्ही एकत्र करता येत नाही, नाहीतर तमतत्व वाढेल, राक्षसी संकटे येतील म्हणून. देवदेवतांच्या मूर्तीची वा फोटोची तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर का करू नयेत? याचं उत्तर असं की त्यांच्या तेजाच्या लहरी स्पंदने समोर फेकली जातात, त्यामुळे शत्रुत्वाचा दोष येतो म्हणून.
विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर का ठेवू नये? तर याचं उत्तर असं की फुले ही देवतांची पवित्रके आहेत. विष्णुतत्व व चैतन्य त्या फुलात येते, ते शक्ती स्वरूप होते. ही शक्ती आपणास सहन होत नाही म्हणून. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख व देवी मंदिरात बासरी का वाजू नये? तर याचं उत्तर असं की शिवाचा तमभाव आहे व झांजेतून तमतत्वाचे स्वर उत्पन्न होतात, त्यामुळे शिवास विरक्ती येते म्हणून. सूर्य हा अग्नितत्वाचा आहे व शंखनादही अग्नितत्वाचा आहे. दोन्हीही शक्ती एकरूप झाल्यावर रजकणाचे घर्षण होते, सूक्ष्म ज्वाळांची निर्मिती होते व त्यामुळे दाह निर्माण होतो म्हणून. देवी मंदिरात बासरी ही नादपोकळी निर्माण करतो. शक्तितत्व या नादात पोकळीत राहत नाही. ती हिरण्यगर्भा आहे, ती प्रसूती वैराग्य आहे. आपली जपमाळ व आसन कधीही दुसऱ्यास वापरण्यास का देऊ नये? तर याचं उत्तर असं की त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरींचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते मिळते व साधनेत त्या आसनावर आळस येतो. देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध का लावावे? तर याचं उत्तर असं की हाताची पाची बोटे ही त्या त्या तत्वांशी निगडीत आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यमा स्वतः, अनामिका देव आणि करंगळी ऋषी. म्हणून देव बोटानेच देवाला गंध लावावे. समईत नेहमी एक, तीन, पाच, सात अशा विषम वाती का असाव्यात, सम का असू नयेत? तर याचं उत्तर असं की विषम तत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारे तम हे विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते म्हणून. अंगावर फाटलेला कपडा कधीही का शिवू नये? कारण पितरांना दोष लागतो म्हणून. आता उंबरठ्यावर बसून का शिंकू नये? तर याचं उत्तर असं, उंबरा हा मुळात बसण्यासाठी नाही, तेथे सर्व तीर्थे बसतात. तिथे घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते. शिंकेने तिला व्यास येतो, त्यामुळे अपशकून घडतो म्हणून. घडल्यास पाणी शिंपडावे. निजलेल्या माणसास का ओलांडून जाऊ नये? याचं उत्तर असं की झोपलेला शव असतो, म्हणजे शिव असतो म्हणून. आता मांजरांना प्रेत ओलांडून का देऊ नये? याचं उत्तर असं की प्रेत प्रेतच राहते, म्हणजे पिशाच्च योनीत जाते, त्याला मोक्षप्राप्ती होत नाही म्हणून. रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद का आणू नयेत किंवा दुसऱ्यास का देऊ नयेत? तर याचं उत्तर असं की याच्यात करणी तत्व आहेत. आकर्षण क्रिया पटकन होते व बळीतत्व आहे म्हणून.
सायंकाळी केर का काढू नये? तर याचं उत्तर असं की लक्ष्मीला आवडत नाही. लक्ष्मी हळूहळू निघून जाते व अलक्ष्मीला आवडते. रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार का करावा? याचं उत्तर असं की शव बरोबर शिव म्हणून नमस्कार करावा. कुणाच्या घरातून परत निघताना जातो असे न म्हणता येतो असे का म्हणावे? तर याचं उत्तर असं की येणे घडते, नाहीतर कायमचे जाणे होते. एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? तर दश इंद्रियांचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वांचा नाही. हे कायम लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.